नमस्कार, आज आपण हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत. अगदी छोटे, सुंदर, सोपे आणि लक्षात राहतील असे उखाणे. तुम्हाला जर तेच तेच उखाणे ऐकून कंटाळा आला असेल तर तुमच्यासाठी खास हे नवीन उखाणे. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर 1. आवडतं सगळ्यांना पुढचं पाऊल. आवडतं सगळ्यांना पुढचं पाऊल, रावांचं नाव घेते हळदी कुंकू लावून. अहो रावांचं नाव घेते हळदी कुंकू लावून. उखाणा नंबर 2. वर्षा ऋतूत वरुण राजाने केली बरसात. वर्षा ऋतूत वरुण राजाने केली बरसात, रावांचे नाव घेण्यास केली मी सुरुवात. रावांचे नाव घेण्यास केली मी सुरुवात. उखाणा नंबर 3. यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब. यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब, रावांचे नाव घेण्यास मी करत नाही कधीच विलंब. अहो रावांचे नाव घेण्यास मी करत नाही कधीच विलंब. उखाणा नंबर 4. बारीक मणी घरभर पसरले. बारीक मणी घरभर पसरले, रावांसाठी मी माहेर विसरले. रावांसाठी मी माहेर विसरले. उखाणा नंबर 5. चंदनी पानात मुग्ध कळी हसली. चंदनी पानात मुग्ध कळी हसली, रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. अहो रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. उखाणा नंबर 6. रुपेरी सागरावर चंदेरी लाट. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. उखाणा नंबर 7. दारापुढे अंगण अंगणात तुळस. दारापुढे अंगण अंगणात तुळस, रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. अहो रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. उखाणा नंबर 8. चंदनी पानात मुग्धकळी हसली. चंदनी पानात मुग्धकळी हसली, रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. अहो रावांच्या प्रेमात मी नकळत फसली.
उखाणा नंबर 9. लग्नात लागतात हार आणि तुरे. लग्नात लागतात हार आणि तुरे, रावांचं नाव घेण्याचा आग्रह आता पुरे. अहो अहो, रावांचं नाव घेण्याचा आग्रह आता पुरे. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व उखाणे पाहायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.